Nagpur मधल्या wanadongriमध्ये एकाच घरात तब्बल दोनशे मतदार आढळून आलेले आहेत. wanadongri नगर परिषद हद्दीमधील प्रभाग क्रमांक पाच मध्ये दोनशे मतदार आढळलेत. wanadongri नगर परिषद क्षेत्रातील मतदार यादीमध्ये घोळ झाल्याचं पाहायला मिळत आहे. सरोदीपुरा भागामधील घर क्रमांक एक मध्ये दोनशे मतदारांची नोंदणी आहे. आमदार समीर मेघे यांच्या हिंगणा विधानसभा मतदारसंघातील मतदार यादीमध्ये घोळ झाल्याचा आरोप होतोय. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते दिनेश बंग यांनी हा आरोप केलेला आहे. संपत बावनथळे यांच्या घर नंबर एक वर दोनशे मतदारांची नोंद झालेली आहे, पण त्यांच्या घरामध्ये नऊ मतदार आहेत आणि असं असताना दोनशे मतदारांची नोंद झाली आहे.
Nagpuraतील हिंगणा तालुक्यातील wanadongri परिसरामध्ये आहे. एकाच घरात तब्बल दोनशे मतदार असल्याचं प्रकरण उघडकीस आलेलं आहे आणि सध्या आपण आहोत त्याच Nagpurच्या राजीवनगर म्हणजे हिंगणा तालुक्यातील राजीवनगर प्रभाग क्रमांक पाच या एक क्रमांकाच्या घरामध्ये. हे आपण घर पाहू शकतो की या घरामध्ये यांचे जे आहेत मुलगा आहेत अरविंद बावनथडे, हे यांचं हे घर आहे. अरविंदजी, मला सांगा की इथे तुम्ही कधीपासून राहताय आणि किती जण तुमच्या घरी आहेत,
नाही, आमचं आम्हाला झालं की ते कमीत कमी चाळीस वर्ष, चाळीस वर्ष प्लस.
किती मेंबर्स आहेत तुमच्या घरी आणि मतदार किती आहेत?
आम मी राहतो बाहेर त्या दुसऱ्या घरी, म्हणजे इथे राहतात च- पाच नऊ मतं इथे, चार ते पाच मतं, आई, बाबा, भाऊ, सून, बहीण.
तुम्हाला माहिती आहे का की जी आता मतदार यादी प्रसिद्ध झालेली आहे त्याच्यावर या घर क्रमांकावर म्हणजे तुमच्या या घराच्या ॲड्रेसवर दोनशे मतदारांची नोंद करण्यात आली,
आता साहेब मला सांगा, आम्ही असतो जॉबवरती, इकडे तिकडे असतो, बरोबर आहे. आता इथे काय सुरू आहे काय नाही आहे ते तर कसं सांगणार आपण? एवढा वेळ थोडी आमच्याकडे.
म्हणजे तुम्हाला तुम्हालाही माहिती नाही, तुम्हाला माहिती.
काही काळजी नाही आहे. नाही नाही नाही, म्हणजे काही माहीत नाही आम्हाला.
काकू पण आहेत इथे. काकू, काय सांगाल, कधीपासून राहता तुम्ही आणि तुमच्याकडे किती मतदार आहेत?
चाळीस चाळीस वर्ष झाले.
चाळीस वर्ष झाले.
हो.
किती मतदार आहे? तुम्ही मतदान करता दरवेळी?
मतदान माझे दोन पोरं, दोन सुना, आम्ही दोन जण, एक मुलगी, हे आम्ही मतदान करतो एवढे लोक.
तर आपण पाहू शकतो की या घरी दोन मुलं आहेत, दोन सुना आहेत आणि आई वडील असे सहा मतदार आहेत, मात्र एक मुलगी पण आहे, असे मतदार आहेत. मात्र या मतदार यादीमध्ये जी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झालेली आहे त्यामध्ये तब्बल दोनशे मतदार या घर क्रमांक एक इथे यादीवर नोंद झालेली आहे. राष्ट्रवादी congressचे नेते आहेत दिनेश बंग. दिनेशजी, काय सांगाल, एकूणच जो प्रकार झालेला आहे तो किती गंभीर मानताय आणि हे उघडकीस कसं आलं ते पहिल्यांदा?
आपण स्वतः आपण एवढे दिवस आपण स्वतःही वारंवार सर्व ठिकाणी जातात, आपण पत्रकाराचं काम करतात. आपण ज्या घराची आता बाईट घेतली आहे, ज्यांच्या घरांचे जे मुलगा आहे त्यांनी त्यांनी त्यांना तुम्ही विचारलं आहे आणि तुम्ही स्वतः हे घर बघितलं आहे. या घरामध्ये क-, घर क्रमांक एकमध्ये जर दोनशे लोक राहत असेल तर हे मला त्यांनी सिद्ध करून दाखवावं. हे बघा, आपण मी तुम्हाला दाखवतो, हे इथे हे, हे सर्व घर क्रमांक एक आहे, इथून जे चालू झालं आहे घर क्रमांक एकची यादी चालू झाली आहे. मला आपण सांगावं का हे घरामध्ये खरोखर दोनशे लोक राहतात काय?
आणि हे जर राहत असेल, हे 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 सर्व बाहेरचे आहे, फक्त नावं आहे मात्र ॲड्रेस नाही, प्रूफ नाही, काही नाही, काही नाही, फोटो नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
कुठले आहेत लोक, हे कुठले आहेत, काही माहिती आहे? त्यांची नावं आहेत, फोटो नाही.
आता आम्ही काय समजावं? आणि स्थानिक स्वराज्य निवडणूक ही असते, ही लहान कार्यकर्त्यांची असते.
तुम्ही याबाबत निवडणूक तक्रार केली आहे का, निवेदन दिलं आहे?
दिले आहे ना, माहिती दिली आहे ना, वर्षभर एका वर्षापूर्वी दिली आहे. या मतदार यादीला दिला असताना माझे वडील बंगसाहेब असो, घोडमारे पाटील साहेब असो, यांनी वारंवार आपल्या तहसील ऑफिसला, कलेक्टर ऑफिसला जाऊन मतदार यादी गोळासाठी आम्ही हे आता नवीन झाली.
आता आता ही नवीन प्रसिद्ध झालेली यादी, या या यादीबद्दल तुम्ही सांगितलं आहे?
आता आमच्या आता आता या यादीबद्दल आज आम्ही आक्षेप घेणार आहोत. आक्षेप आम्ही सी ओ साहेबाला देणार आहोत. आणि आज तुम्ही माझ्याबरोबर स्टेटमेंट सी ओ साहेबाचं पण आज तुम्ही वाचलं असेल, त्यांनी का ही यादी मी प्रसिद्ध करत नाही, निवडणूक आयोगाकडून येते, मी त्याला प्रसिद्ध करतो.